नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून काल मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बारा जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर निर्गमित केलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, हे बारा जिल्हे कोणते आहेत, या बारा जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना किती रुपये कोटी कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे, हेक्टरी किती रुपये निधी मंजूर केलेला आहे, याचबरोबर हा निधी कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आणि यासाठी शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार जेणेकरून त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आणि हे पैसे कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, <clears throat> मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर शासनाच्या माध्यमातून बारा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाचा निधी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात मंजूर केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. अमरावती विभागात सॉरी अमरावती जिल्ह्यातील सातशे पासष्ट शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर एकंदरीत या अमरावती जिल्ह्यातील पाच जिल्ह्यातील, ज्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाच जिल्ह्यातील सत्तावीस हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना तेहतीस कोटी वीस लाख पस्तीस हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जि पुढचा विभाग आहे नागपूर विभाग आणि नागपूर विभागातील गडचिरोली जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी बहात्तर लाख बेचाळीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील मित्रांनो चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपयाचा निधी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चौरे चौऱ्याहत्तर लाख एकोणतीस हजार रुपये चौऱ्याहत्तर लाख सॉरी सॉरी चौऱ्याहत्तर कोटी चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि नागपूर जिल्ह्यातील पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत या नागपूर विभागातील एक लाख एकोणनव्वद हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एकशे सत्याऐंशी कोटी एकोणतीस लाख शहाण्णव हजार रुपयाचा निधी अखेर मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील दोन हजार त्र्याऐंशी शेतकऱ्यांना चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत या पुणे विभागातील पुणे, सातारा आणि सांगली या तिन्ही जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना सोळा कोटी छप्पन लाख सोळा कोटी छप्पन लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जून, जुलै, ऑगस्ट दोन हजार चोवीस या तीन महिन्याच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं आणि हे सर्व पंचनामे या सर्व जिल्ह्यांचे पूर्ण झाले आणि पंचनामे पूर्ण झाल्याच्या नंतर विभागीय आयुक्तांना प्रस्ताव गेले आणि विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून शासनाला प्रस्ताव पाठवण्यात आले आणि काल अखेर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर केलेले आहेत आणि या सर्व प्रस्तावांना प्रस्तावांना मंजुरी दिलेली आहे. एकंदरीत या सर्व बारा जिल्ह्यातील दोन लाख पंचेचाळीस हजार दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यातला पहिला आणि दुसरा आठवडा या सर्व कालावधीमध्ये या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होतं आणि नुकसान झाल्यामुळे अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाई मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर केलेली आहे. याच्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातील भरपाई अद्यापही शेतकऱ्यांना मंजूर होण्याची बाकी आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातील सर्व जिल्हे, याचबरोबर विदर्भ, पूर्व विदर्भातील सर्व जिल्हे याही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो अजून आता काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आता भरपूर शेतकऱ्यांना, कारण की ऑगस्ट महिन्याचा शेवटचा आठवडा आणि सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा याही दिवसामध्ये शेतकऱ्यांची भरपूर सोळा ते सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होतं आणि सर्व पंचनामे करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू आहे आणि हे सर्व प्रस्ताव विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येतील आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव शासनाला पाठवण्यात पाठवण्यात येतील आणि शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून परत हे उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांचे प्रस्ताव मंजूर होतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, त्यामुळे ज्यामध्ये आतापर्यंत जे काय आपल्यापर्यंत माहिती पोहोचलेली, ज्यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यातील तीन लाख सोळा हजार जालना जिल्ह्यातील दोन लाख चोपन्न हजार एकशे सत्तावीस, परभणी जिल्ह्यातील चार लाख एकोणसाठ हजार, हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील सहा लाख चौवेचाळीस हजार, बीड जिल्ह्यातील दोन लाख आठ हजार, लातूर जिल्ह्यातील लातूर जिल्ह्यातील दोन लाख पन्नास हजार, धाराशिव जिल्ह्यातील सहा हजार हे सर्व मराठवाड्यातील आठही जिल्ह्याचे जे काही आतापर्यंत जे काही सर्वेक्षण झालं, आतापर्यंत जे काही पंचनामे तलाट्याच्या माध्यमातून झाले, आतापर्यंत एवढी आकडेवारी आपल्यापर्यंत आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो आपण जर पाहिलं तर परभणी, जालना, हिंगोली, लातूर हे सर्व चारही जिल्ह्याचे प्रस्ताव किंवा पंचनामे पूर्ण झाले आहेत. संभाजीनगर जिल्ह्याचे पंचनामे पूर्ण होतच आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील सुद्धा पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. थोडेसे पंचनामे बीड जिल्ह्यातील राहिलेले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचनामे सुरू आहेत. नांदेड जिल्ह्यातले नव्वद टक्के पंचनामे पूर्ण झाले आहेत आणि दहा टक्के पंचनामे होण्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे आणि सर्व प्रस्ताव सर्व पंचनामे पूर्ण करून विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येतील आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव शासनाला पाठव पाठव पाठवण्यात येतील आणि शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर होतील आणि मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांना ही मदत भेटेल. तर मित्रांनो विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागाचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येणार आहेत आणि याच्यानंतर त्याला ते प्रस्ताव शासनाच्या माध्यमातून मंजूर होतील. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर, अहिल्यानगर हे सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि नुकसान भरपाईसाठी आता अखेर पंचनामे सुरू आहेत आणि पंचनामे पूर्ण झाल्यानंतर शासनाला प्रस्ताव पाठवण्यात येतील आणि शासनाच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर होतील. तर मित्रांनो आता जे काही आपण जे काही काल तेवीस सप्टेंबर रोजी शासनाच्या जी आरच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव मंजूर केले त्यामध्ये बारा जिल्ह्यात आणि तीन विभागातील जवळपास शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी मंजूर आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आता जे काही मी तुम्हाला सांगितलं त्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटणार आहे, परंतु प्रस्ताव अद्यापर्यंत शासनाला गेले नाहीत आणि शासनाला प्रस्ताव गेल्यानंतर हे सर्व प्रस्ताव मंजूर होतील. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.